Kala Darpan News.
Shiv Sena Kolhapur जिल्ह्यातील हक्काची एकही जागा सोडणार नाही, शिवसेना नेते आमदार भास्करराव जाधव. मागील विधानसभेवेळी कोल्हापूर जिल्ह्यात शिवसेनेचे सहा आमदार होते, पण घरचा भेदी असणाऱ्या भाजपाने आपल्या शिवसेनेच्या म्हणजेच युतीच्या उमेदवारांसमोर अपक्ष उमेदवार उभे करून त्याला मदत केली व आपल्या शिवसेनेच्या उमेदवारांना पराभूत करण्याचे काम केले आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी इतर पक्षाचे उमेदवार निवडून आले आहेत. सध्या महाराष्ट्रात महाविकास आघाडी होणार असली तरी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे कोल्हापूर जिल्ह्यातील आपल्या हक्काची एकही जागा सोडणार नाही, असे स्पष्ट मत शिवसेना नेते तथा पश्चिम महाराष्ट्र विभागीय नेते आमदार भास्करराव जाधव यांनी व्यक्त केले. ते शिरोली, तालुका हातकणंगले येथे आयोजित पदाधिकारी व शिवसैनिकांच्या विजय संकल्प मेळाव्यात बोलत होते. दरम्यान महाविकास आघाडीमध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ, शाहूवाडी, पन्हाळा, राधानगरी, कागल विधानसभा या जागेवर आमचा दावा असणार आहेच. त्याचबरोबर हातकणंगले विधानसभा हा मतदारसंघ जरी काँग्रेसला सुटणार असला तरी त्यांच्याशी योग्य ती चर्चा करून या ठिकाणी 10 वर्षे हातकणंगलेचे प्रतिनिधित्व केलेले शिवसेनेचे डॉक्टर सुजित मिणचेकर हे महाविकास आघाडीचे उमेदवार असतील, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. यावेळी मेळाव्यास शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कोल्हापूर संपर्क प्रमुख अरुणभाई दुधवडकर, उपनेते संजय पवार, सहसंपर्क प्रमुख हाजी असलम सय्यद, संघटक चंगेजभाई पठाण, माननीय आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर, माननीय आमदार सत्यजित पाटील, हातकणंगले विधानसभा संपर्क प्रमुख प्रवीण देसाई, शाहूवाडी विधानसभा संपर्क प्रमुख आनंदा भेडसे, युवासेना विस्तारक डॉक्टर सतीश नरसिंग, जिल्हाप्रमुख संजय चौगुले, उपजिल्हाप्रमुख नामदेव गिरी, साताप्पा भवान, माननीय जिल्हा परिषद सदस्य प्रवीण यादव, माननीय पंचायत समिती सदस्य पिंटू मुरुमकर, युवासेना जिल्हाप्रमुख स्वप्नील मगदूम, महिला आघाडीच्या उषाताई चौगुले, पूनम भोसले, चंद्रभागा चौगुले तसेच हातकणंगले व शाहूवाडी विधानसभा मतदारसंघातील तालुका प्रमुख, उपतालुका प्रमुख, विभाग प्रमुख, शहर प्रमुख, शाखा प्रमुख, त्याचबरोबर महिला आघाडी व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक 96735 06555. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, 9673506555, 7875333333. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक 0231 2540989. व्हॉट्सअप क्रमांक 7875333333. निशुल्क फोन क्रमांक 1064. ईमेल dyspsacbkolhapur@gmail.com.